gangadashahra निमित्त सुरू केलेल्या the riversofindia या सिरीजचा आजचा दुसरा भाग. आज आपण त्र्यंबकेश्वरमधील kushavarta तीर्थाबद्दल ऐकणार आहोत.
ओम श्री सद्गुरवे नमः. kushavarta तीर्थ हे मुख्य trambakeshwar मंदिरापासून सुमारे 500 मीटर अंतरावर वसलेले आहे. हे सुमारे 21 फूट खोल असून 1750 साली नैसर्गिक जलस्रोतांवर बांधण्यात आले आहेत. असं मानलं जातं की ब्रह्मगिरी पर्वतावरून अदृश्य झालेली गोदावरी नदी या ठिकाणी पुन्हा प्रगट होते. त्यामुळे या तीर्थस्नानाला अनन्यसाधारण पवित्रता लाभली आहे. हे कुंड trambakeshwar मंदिराच्या मागील बाजूस आहे. गोदावरीचे पाणी ब्रह्मगिरी पर्वतावरून येतं आणि या ठिकाणी साठते. कुंडातून नदीचा प्रवाह सुरू होतो. विशेष म्हणजे या कुंडातून नक्की कुठून पाणी येते आणि नदी कशी निर्माण होते हे आजतागायत एक गूढच आहे. कुंडाच्या भोवती दगडी पायवाटा व ओटे असून या कुंडाला 6 कोपरे आहेत. त्यामुळे याला तीर्थराज हे दुसरे नाव प्राप्त झाले आहे. प्रत्येक कोपऱ्यावर एक मंदिर आहे. केदारेश्वर महादेवाचे मंदिर, जिथे भगवान केदारभट्टा रूपात अवतरून गौतम ऋषींना गौहत्येच्या पापातून मुक्त करतात. साक्षी विनायक, जे येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा साक्षीदार आहेत. माता गोदावरीचे मंदिर, कुशेश्वर महादेवांचे मंदिर आणि याच परिसरात भगवान श्री महाविष्णूंची एक भव्य व सुंदर शेषशाही मूर्ती देखील आहे, जिथे ते शेषनागावर विश्रांती घेताना दर्शवलेले आहेत. हे मूर्तिस्थान भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. ओम नम इति.